बातमी आहे नाशिकमधून. आपण nashik जिल्ह्याचा पालकमंत्री होणार असा दावा जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांनी केला. मात्र काही वेळातच त्यांनी आपल्या वक्तव्यावरून कोलांटउडी घेतल्याचं दिसून आलं. धुळ्यातील कार्यक्रमात बोलत असताना nashik जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर दावेदारी सांगितली होती. मात्र आपण दावा केलाच नाही असं आता महाजनच म्हणतायत. नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अद्यापही कायम आहे. Dada Bhuse, Chhagan Bhujbal आणि manikrao kokate नाशिकच्या पालकमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार आहेत.
त्यामुळे मी दरवर्षी धुळ्याला येत असतो. मी नाशिकला मला बोलवलं असतं, त्या ठिकाणी मी पालकमंत्री होतो आहे. जळगाव माझा जिल्हा आहे, पण धुळेकरांचा उत्साह काही वेगळाच आहे.
भाऊ, धुळ्याला तुम्ही भाषण करताना मी पालकमंत्री होतोय असं वक्तव्य आलंय, ते अनावधानाने आलंय की काय?
नाही नाही, मी असं म्हटलं नाही मी होतोय म्हणून. लोक म्हणत होते मला तीन तीनदा उल्लेख करतोय पालकमंत्री पालकमंत्री, अजून पालकमंत्री नाहीये, व्हायचं आहे एवढंच मी म्हटलं. उल्लेख करताना सगळ्याच कार्यक्रमात सगळ्यांनी पालकमंत्री म्हणून उल्लेख केला नाही, झेंडावंदन झाला म्हणजे पालकमंत्री म्हटलं असं नाहीये. मी अजिबात दावा करणार नाही. मान्य मुख्यमंत्री जे ठरवतील तो निर्णय मला मान्य.
यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. रायगडमध्ये एक आमदार असताना आम्ही इतकी शक्ती लावतोय, तर nashik जिल्ह्यात 7 आमदार असताना आम्ही आग्रह धरायला पाहिजे असं भुजबळ यांनी म्हटलंय. अप्रत्यक्षपणे त्यांनी सुनील तटकरेंना चिमटा काढल्याचं यातून बोललं जात आहे.
पालकमंत्री कोण होणार हा महत्त्वाचा मुद्दा नाही. 7 आमदार जर एकाच पक्षाचे असतील तर त्या पक्षाला ते पालकमंत्री पद मिळालं पाहिजे असं मला वाटतं. आणि ते मी आमचे जे अजितदादा आणि कोण तटकरे व त्यांच्याशी बोलेन की एक आमदार आहे तिथे आपण एवढी शक्ती लावतो, 7 आमदारांसाठी सुद्धा शक्ती लावा.
दरम्यान यावर राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar काय म्हणतात तेही पाहूया.